माननीय सरपंचांना विनंती आहे, उपसरपंच सर्व सदस्यांना विनंती आहे, अजून वेळ गेलेली नाही. आपल्या ग्रामपंचायतच्या नावाचे ताबडतोब बोर्ड लावा आणि ज्यांनी सरकारी जागेच्या टेकडीचं रात्रीच्या वेळेस आदरणीय तहसीलदार साहेबांची परवानगी न घेता मातीचं उत्खनन करून चोरी केली, 150 ते 200 ब्रास माती वाहून नेली, त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करा. वेळ गेलेली नाही. ओतूरगावचा खरोखर यांना विकास करायचा असेल आणि सरकारी जागेवर अतिक्रमण थांबवून ओतूरगाव विकास करायचं नसेल तर यांनी वेळेत सदर जागेवर ग्रामपंचायतचे बोर्ड लावावे. ज्यांनी रात्रीच्या वेळेस तहसीलदारांची परवानगी न घेता टेकडीचं उत्खनन केलंय, 150 ते 200 ब्रास मातीची वाहतूक केली, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा.
जागा कुठे आहे?
रोकड वेशीच्या शेजारी शेती सर्वे नंबर 1, क्षेत्र 19 गुंठे.
त्या ठिकाणी कुठलं अतिक्रमण झालेलं आहे?
ज्या व्यक्तींनी सदर टेकडीचं उत्खनन केलं, कोणाचाही परवानगी न घेता सदर टेकडीच्या उत्खनन करून माननीय तहसीलदारांची परवानगी न घेता 150 ते 200 ब्रास मातीचं उत्खनन रात्रीच्या वेळेस केलं. सदर उत्खनन चालू असताना उपोषणकर्त्यांनी माननीय ओतूर grampanchayat तहसीलदार, ग्रामविकास अधिकारी, BDO यांना तक्रार अर्ज दाखल केले, परंतु त्याची दखल ग्रामपंचायतने घेतली नाही आणि तहसीलदारांनी घेतली नाही. ही उपोषणकर्त्यांवर वेळ का आली की ग्रामपंचायतचं कर्तव्य असताना, ग्रामपंचायतची जबाबदारी असताना ग्रामपंचायतने त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेला आहे. जर त्यांना सरकारी जागा वाचवायच्या नसतील तर माझं एक म्हणणं की ग्रामपंचायत बरखास्त करा, सरपंच उपसरपंच सदस्यांनी राजीनामे द्या आणि गाव मुक्त करा आणि प्रशासक येऊ द्या. जर तुम्हाला सरकारी जागा वाचवायची इच्छा नसेल, जर तुम्ही अतिक्रमण करणाऱ्यांना पाठीशी घालत असाल तर आमचा ओतूरकरांचा, ग्रामस्थांचा त्यास कडकडून विरोध आहे.
हे आंदोलन फक्त मिळकत क्रमांक 1 साठी आहे की सगळ्या सरकारी जागांसाठी आहे?
आज ते दोघे उपोषणाला बसलेले आहेत ते गावठाण सिटी सर्वे नंबर 1 क्षेत्र 19 गुंठे, ओतूर गावामध्ये सर्वात मोठं असलेले 19 गुंठ्याचं क्षेत्र. आज तुम्ही सिटी सर्वेला जा, कुठेही बघा तर 19 गुंठ्याचं एक गठ्ठा असलेलं क्षेत्र कुठेही मिळणार नाही. जर ह्या 19 गुंठ्यावर अतिक्रमण झालं असतं तर आज ओतूर ग्रामपंचायतला सरकारी जागा शिल्लक राहिली नसती. आजही गावात 15 ते 20 सरकारी जागा आहेत, बकरी आहेत, त्या बकरींवर सुद्धा अतिक्रमण झालेली आहेत. पण आज जर मोकळ्या जागेवर ग्रामपंचायत आज बोर्ड लावत नाही, गावामधील झालेल्या सरकारी जागेवर अतिक्रमण झालेल्या त्याचं काय करणार? आज उपोषणकर्त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलंय. आज त्यांचं कर्तव्य आहे ग्रामपंचायतचं की सरकारी जागेवर रक्षण करणं हे त्यांचं काम आहे. ओतूर ग्रामस्थांनी वार्ड क्रमांक 1 ते 6 सर्वसामान्य नागरिकांनी यांच्या हातात ग्रामपंचायत का दिली? तर गावच्या सरकारी जागेचं गावचा विकास करण्यासाठी दिली की गाव भकास करण्यासाठी दिली? आज एकही सदस्य पुढे येत नाहीये की म्हणत नाहीये की चाललेलं अतिक्रमण अयोग्य आहे, ताबडतोब ग्रामपंचायतचा बोर्ड लावा. का पुढे येत नाही? मग त्यांना कुणाचा राजकीय दबाव आहे का? कुणाच्या दडपणाखाली आहेत का? का मिले सर में तुम्हारा कसूर हमारा, म्हणजे सब मिल बाट के खाओ, तू माझा काढू नको मी तुझा काढत नाही, ही ओतूर गावची अवस्था. मग सरकारी जागा जर वाचल्या नाहीत, सरकारी जागा राहिल्या नाहीत तर गावचा विकास होईल का? ही वेळ अजूनही गेलेली नाही. म्हणून माझी ग्रामपंचायतला विनंती आहे की आपण त्वरित सरकारी जागेवर ग्रामपंचायतचा बोर्ड लावा आणि ज्यांनी मातीचं उत्खनन केलंय, 150 ते 200 ब्रास माती चोरून नेली, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आमच्या ह्या दोन मागण्या आहेत, ह्या दोन मागण्या उपोषणकर्त्यांच्या यांनी मान्य कराव्या.
तानाजी शेठ, ओतूर गावाला 3 वेशी आहेत, तिन्ही वेशी अतिक्रमणाच्या विळख्यात आहेत, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, ओतूर गावला 3 वेशी आहेत. तुमच्या म्हणण्याप्रमाणे या तिन्ही वेशींच्या नजदीक अतिक्रमणाविषयी मी आज काही बोलणार नाही. तुमचा मुद्दा रास्त आहे, तुमचा मुद्दा रास्त आहे. पण ह्या आज जे उपोषणकर्ते बसलेले आहेत रोकडी वेशीच्या शेजारी सरकारी गावठाण संदर्भात, त्या बाबतीत मी बोलेल. पण तुम्ही घेतलेला मुद्दा हा रास्त आहे, त्याविषयी मी नंतर बोलेल. तोही विषय मला घ्यायचा आहे, त्या विषयावर मला भांडायचं आहे, त्या विषयावरती सुद्धा मला अतिक्रमण काढायचे आहेत, पण तो विषय नंतरचा आहे.
याच विषयात तो विषय घेता येणार नाही का?
नाही घेता येणार, कारण उपोषणकर्त्यांची मागणी आहे की रोकड वेशी जवळील झालेलं अतिक्रमण थांबलेला आहे. फक्त तेथे ओतूर ग्रामपंचायतच्या नावाचा बोर्ड लावा आणि ज्यांनी रात्रीच्या वेळेस चोरून मातीची चोरी केली, 150 ते 200 ब्रास माती चोरून नेली, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा.
मग प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झालं त्या त्या ठिकाणी तसतशी आंदोलनं केली जाणार आणि मग ते अतिक्रमण हटवणार, असं होण्यापेक्षा एकाच आंदोलनात जर सगळे मुद्दे घेतले असते तर?
काळदंते साहेब यांना मोकळ्या प्लॉटचं संरक्षण करता येत नाही, रक्षण करता येत नाही, पण सरकारी जागेवर आजही शेड बांधलेले आहेत, तो तर मुद्दा बाजूला राहिलाय. पण आज हा मोकळा प्लॉट आहे 19 गुंठ्याचा, त्याच्यावर फक्त तुम्हाला बोर्ड लावा ग्रामपंचायतचा, आम्ही सांगतोय, तो सुद्धा आजपर्यंत बोर्ड लावला गेला नाही. आणि या गावठाण क्षेत्रात ओतूर ग्रामपंचायतच्या हद्दीत सरकारी जागेवर अतिक्रमण आहे, तो तो मुद्दा बाजूला राहिलाय, तिथं काढणे पुढच्या पुढे. पण आज मोकळ्या जागेचं रक्षण करता सुद्धा ग्रामपंचायतला येत नाहीये. लिस्ट दिलेली आहे. जर आम्ही आज ती तुमच्या समोर लिस्ट डिस्पोज केली तर कळीचा मुद्दा उत्पन्न होईल आणि त्यातून गावाला वळण वेगळं लागेल. काळदंते साहेब, आम्हाला वेगळं वळण लावायचं नाही, फक्त आम्हाला सरकारी जागेचं अतिक्रमण थांबवून रक्षण करायचंय. जर ग्रामपंचायत ते रक्षण करत नसेल तर ह्या सर्व सदस्यांनी सरपंच उपसरपंच राजीनामे द्यावे आणि बाजूला व्हावं. ह्या ठिकाणी त्यांनी ओतूर ग्रामपंचायतचा बोर्ड बनवण्यास दिलेला आहे. सदर ठिकाणी बोर्ड लावल्यानंतर उपोषणकर्ते उपोषण सोडणार आहे, परंतु महसूलचे तलाठी भाऊसाहेबांना विनंती आहे की भाऊसाहेब, ज्या गावठाणातील टेकडीचं रात्रीच्या वेळी तहसीलदाराची परवानगी न घेता उत्खनन केलंय, त्या संदर्भी आपण आपला अहवाल सादर करून माननीय तहसीलदार साहेबांना अहवाल पाठवण्याची व्यवस्था करावी व उपोषणकर्त्यांना सहकार्य करावे. मोठ्याने बोल.
आज जे ओतूर गावठाणामध्ये सिटी सर्वे नंबर 1 मध्ये जे ज्या व्यक्तींनी रात्रीच्या वेळेस अतिक्रमण करून सरकारी ग्रामपंचायतीच्या जागेवर अतिक्रमण करून जी माती चोरून नेलेली आहे, 150 ते 200 ब्रास माती, ती रात्रीच्या वेळेस त्यांचं काम चालायचं. याच्यावर आम्ही शासनाच्या म्हणजे ग्रामपंचायतीच्या निदर्शनास ही गोष्ट आणून माहिती त्याच्या लक्षात आणून दिली की बा सगळं असं असं काम चाललंय बा अतिक्रमणाचं काम, त्याच्यावर तुम्ही काहीतरी कार्यवाही करा.
त्याच्यामध्ये त्याचे आमच्या मनासारखी काही कार्यवाही झाली नाही. जागा काही आमची कुणाची नाही आहे, ती सरकारी जागा आहे. त्या जागेचं पालन पोषण करणं हे आपल्या अर्ध्या सर्वसामान्य नागरिकांचं काम आहे. त्याच्यावर योग्य तो निर्णय व्हावा तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही.
कारवाई कारवाई
योग्य तो कारवाई होईपर्यंत मी त्याच्यावर माझा तो निर्णय उपोषण सोडणार नाही.
कोणी केलेलं आहे म्हणजे उत्खनन कोणी केलंय काय?
हे ग्रामपंचायतला माहिती आहे,
उत्खनन केल्याची यादी, उत्खनन केल्याची नावं आपण ग्रामपंचायतीला दिलेली आहे,
दिलेले यादी आहे ग्रामपंचायत,
हा, पण ते तुम्हाला माहिती आहेत ना, मग सांगाल का जरा?
माहिती आहे ना त्यांना.
भांडण नको,
नाही, ते लिस्ट दिलेली आहे ना त्यांना.
लिस्ट दिलेली आहे. जर आम्ही आज ती तुमच्या समोर लिस्ट डिस्पोज केली तर कळीचा मुद्दा उत्पन्न होईल आणि त्यातून गावाला वळण वेगळं लागेल.
त्याच्यातलं.
गार्डनचे साहेब, आम्हाला वेगळं वळण लावायचं नाही, फक्त आम्हाला सरकारी जागेचं अतिक्रमण थांबवून रक्षण करायचं आहे. जर ग्रामपंचायत ते रक्षण करत नसेल तर ह्या सर्व सदस्यांनी सरपंच उपसरपंच राजीनामे द्यावे आणि बाजूला व्हावं.